पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राहुल अशोक संघवी यांचा वाढदिवस शिवसेना कार्यालय पाचोरा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटनेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दीपकसिंह राजपूत, शेतकरी सेनेचे अरुण पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख अनिल सावंत, शिवसेना तालुका प्रमुख शरद पाटील, आनंद संघवी, भरत खंडेलवाल, संदीप जैन, मनोहर चौधरी, राजेंद्र राणा, दीपक पाटील, शशिकांत पाटील, दादाभाऊ चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.